माझं नाव जयदीप चंद्रकांत खरात आहे. मी पहिली ते चौथी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सराटीमध्ये शिक्षण घेतलं होतं. तिथून पुढे मी जिजामाता विद्यालयामध्ये पाचवी ते दहावीपर्यंत सेमी माध्यमातून शिक्षण घेतलं. दहावीमध्ये मला 91.80% गुण मिळाले व ते 11वीसाठी मी अकलूजमधल्या समावीमध्ये ॲडमिशन घेतलं व तिथे पण 11वी 12वीमध्ये अभ्यास केला व 12वीत 93% गुण मिळवले. आणि मग तिथून नीटचा क्लास करायचा होता. मग नीटचा क्लास करायचा होता, पण पैसे नव्हते. त्यामुळे आमच्या गावामधील मोहन काटे यांनी मला आर्थिक खूप मदत केली. मग त्यांनी पैसे दिल्यामुळे मी लातूरला ॲडमिशन घेतलं क्लासमध्ये. मग तिथे जरा काही थोड्या अडचणी आल्या, त्यामुळे त्या वर्षी नाही, गेल्या वर्षी मार्क नाही पडू शकले, पण तरी मी खचलो नाही. मी यावर्षी गेल्या वर्षी पिंपरीमध्ये IIBला पुन्हा ॲडमिशन घेतले, क्लास लावले. तिथं IIBच्या महेश लोहारे सरांनी पण खूप मदत केली. त्यांना पण आर्थिक खूप मदत केली, सपोर्ट केला. मग त्यांच्या ह्याच्यानुसार मी तसं ॲडमिशन घेतलं तिथं. मग मावशीच्यात होतो, मावशीनं पण मदत खूप केली, पण आर्थिक अडचणींमुळं परत मी स्वतः बाहेर रूम केली. रूममध्ये परत रूममध्ये अभ्यासही करत होतो. मुलांनी पण तिथल्या साथ दिली, क्लासमधल्या मुलांनी पण खूप साथ दिली. कारण मेस, जेवणाची मेस मी फक्त एकच टाईम लावली होती. एक टाईमचं मी क्लासमध्ये पोरं जेवण आणत होती तेच करत होतो आणि एक टाईम कधी वडापाव, कुरकुरे असं खाऊन केलं. मग रीडिंग लावली होती, रिडिंगला जात होतो रोज. ते असं मी रोज 8 तास 9 तास अभ्यास करत होतो क्लास झाल्यावर. तिथनं पुढं मग ह्या बारीनं नीट 2024मध्ये 720पैकी 540 गुण मिळवून MBBSसाठी प्रवेश निश्चित केला. आता इथनं पुढे तरी माझं मला UPSCची तयारी करायची आहे आणि UPSC देऊन मला कलेक्टर किंवा IPS, PSI, IPS बनायचं आहे दोन्हीपैकी.